आणि एका नगरपंचायतची निवडणूक आहे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं चार नगरपालिका आणि एका नगरपंचायतचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत देगलूर नगरपालिका सौ विजयमाला बालाजीराव टेकाळे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत उमरी नगरपालिका सौ शकुंतलाबाई भगवानराव मुदिराज नगर नगर नगरपंचायत नगर मोहम्मद जावेद अब्दुल गनी धर्माबाद नगरपालिकेमध्ये माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी श्रीमती वैशालीताई विनायकराव कुलकर्णी आणि मुदखेड नगरपालिका श्रीमती गिरिजाबाई महाधवराव पतलिंगे या पाच उमेदवाराची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो उर्वरित नगरपालिकेच्या निर्णय उद्यापर्यंत आम्ही सगळे जाहीर करण्याच्या मदस्थितीत आहतो आम्ही आतापर्यंत प्रस्तावाची वाट बघितली आणखी काही वेळ गेलेली नाही प्रस्ताव आल्यावर मी मागे सांगितलं की आम्ही दोन पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत परंतु वेळ कमी आहे कार्यकर्त्यांना आता ही जे आपण नामनिर्दर्शन पत्र दाखल करतो ऑनलाईन नको खूप उशीर लागला त्यामुळं पाच नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर करायचा निर्णय घेतलेला नामांकन दाखल केलं नामांकन दाखल नाही अर्ज दाखल होतील ना आता आम्ही आज जाहीर केले तर उद्या करतील आता वेळच नाही ना करा तर दोनच दिवसात लागणार आहे त्याला विचारायची गरज नाही आता ते कदाचित आमची वाट पाहत असतील किंवा आम्ही त्यांची वाट पाहत असतो याच्यामध्ये शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील बाबुराव कदम बालाजीराव कल्याणकर आणि बोंडारकर या चौघाशी माझी चर्चा झाली अंतिम चर्चा आमची व्हायची राहिलेली आहे आणि आमची चर्चा होईल आता दोघांची होईल का नाही मी आज त्यांच्याशी चर्चा केल्यावरच बोलेल पण एकदा आमची चर्चा सगळ्याची झाली या नाही पाच ठिकाणी त्यांचा दावा कदाचित राहणार नाही युवती होण्याचे दृष्ट नाही मी शिवसेनेच्या लोकांनी मला प्रतिसाद दिला मी त्यांच्याशी चर्चा केली भारतीय जनता पक्षाकडून मी मागे म्हणलं होतं की भारतीय जनता पक्ष सत्तेत हा मोठा भाऊ म्हणून आहे आणि त्यांनी जर ती भूमिका घेतली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत सकारात्मक झाली का चर्चा सकारात्मक होईल होईल का झाली म्हणजे पहिली फेरी आमची झाली परत आज तो उद्या आम्ही बसू झाली आम्ही जे जाहीर केले त्याच्यात काही बदल होणार नाही बदल होणार नाही मागा नाही म्हणण्यापेक्षा बदल होणार मी मागे तुमच्या मार्फतच बोललेला आहे किंवा त्यांनी मोठे भाऊ आहेत त्यांनी प्रस्ताव द्यावा सन्मान काय असेल तर आम्ही बसू मागे सरकारला तयार आहोत लहान मुवाचं कामच असते मागे सरकार वरिष्ठांनी मी मध्ये पण आपल्याला बोललो तिन्ही पक्षांच्या आमच्या नेत्यांनी शक्य असेल तिथं युती करा आणि जिथं जमणारच नसेल तिथं मैत्रीपूर्ण करा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या पण आजही काही वेळ गेलेली नाही काय मी कसं सांगू आज चैन्यासोबत माझी आज चर्चा होईल उद्या चर्चा होईल त्यांची एक आमची चर्चेची फेरी झाली पण <coughs> भारतीय जनता पक्षासोबत आम्ही बोललोच नाही तर त्यांच्याबद्दल मी मत व्यक्त करणं चुकीच होईल समजायला का आणखी दोन दिवस आहे प्रभाग सगळे आता आता आम्ही नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केलेत जर युती झाली नाही तर शंभर टक्के राष्ट्रवादी युती करणाऱ्यांनी प्रभागात वाटणी करायला हरकत नाही हो। जमेची बाजू कुठं वाटत कुठं जमेचे प्रस्ताव आल्याच्या नंतर चर्चा झाल्यावरच कळेल ना चर्चा झाली नाही तर मी आपल्या पक्षाची आज काय आहे पुढे मैदानात कोण येईल समोरचा व्यक्ती कसा आहे त्याच्यावर सगळं लोहानगरपालिकेचा नगराध्यक्ष ठरला लोहा नगरपालिकेचा तिथं मोहनराव आंबर्डे आमचे पक्ष निरीक्षक आहेत आणि त्यांच्यासोबत प्रवीण पाटील चिखलेकर आहेत त्यांनी निर्णय घ्यायचा ते आता चौधरी आणि शरद पवारांचा प्रवेश आहे आता दररोज चालू आहे खदगावकर साहेबांकडे पक्षप्रवेश चालू आहेत माझ्याकडे पक्षप्रवेश चालू आहेत कार्यकर्त्यांना वाटलं राष्ट्रवादीमध्ये ताकद मिळते तो कार्यकर्ते जिवाळ्याचा विषय काय मला असं म्हणजे चर्चा सुरू झाली कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष व्हावं हे वाटणं त्याचं गैर नाही ना पण शेवटी रिझल्ट नंतरच कळेल कोणाचा आहे तेलोरीच काय दादा दिल्लीत अजून काही निर्णय झाला ना होईल काँग्रेस का राष्ट्रवादी सांगता येत नाही आज आणखी काही मराठी काही सेनेशी चर्चा करताना तुम्ही मोठे भाऊ आहेत का, का ते <स्थाथ> <अरे ले। स्थाथ> <अरे ले। स्थाथ> ते मोठे बाबू शिवसेना शिवसेना शे, मोठी आम्ही त्याच्यापेक्षा लहान आहोत बिहारचे इलेक्शन झाले उमरेमध्ये उमरेमध्ये राष्ट्रवादीच्या एका गटाने सांगितलं की आम्ही महायुती म्हणून लढतो आहोत तर विषय असा आहे कोण काय बाहेर स्टेटमेंट देते याला बाहेर कोण का काय महत्व कोण काय बोलते याला पहिले आम्ही वरिष्ठाची परवानगी घेऊन या ठिकाणी पाच उमेदवार जाहीर केलेले आहे काही वाद होणार नाही सगळे एकत्र येऊन हा उर्वरित मला असं वाटतं की उद्यापर्यंत आम्ही करू पहा कुठलेही दोन पक्ष मग कोणाची ताकद जास्त असेल कमी असेल ते एकत्र आल्यावर ताकद वाढणार त्याच्यामुळे त्यांनी दोघं एकत्र आले तर त्यांची ताकद वाढेलच त्याच्यामुळे त्यांच्यावर मी मत व्यक्त करायची काय काही गट आपल्या आहे का येतील ना नाही आठवले साहेबाचा गट आमच्या सोबतच आहे ना त्याच्यामुळे आठवले साहेबाच्या गटाला विश्वासात घेऊनच आम्ही करतोय बिहार बिहार आहे महाराष्ट्र महाराष्ट्र आहे माहितनगर मध्ये आपण चर्चा केला शिवसेनेच्या माहितनगर मध्ये आपण उमेदवारी दाखल केलं त्याच्या अर्थ काय समजायला अर्थ काय समजायचं आता तुम्हाला कळलं पाहिजे ना मी सांगायचं काय करायचं त्याला आम्ही पूर्ण विचार करून ओमाटे साहेब हे पाच नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केलेले आहेत त्याच्यामुळे या पाच मध्ये बदल होणार नाही बाकीची चर्चा होईल आणि चर्चेअर निर्णय घेतला पाच वगळून चर्चा, चर्चा। शक्यता आहे शिवसेनेसोबत युती नाकारता येत नाही ना भाजप सोबत सुद्धा होऊ शकते होऊ शकते त्यांचा प्रस्ताव आला काय त्यांनी प्रस्ताव दिला आम्ही पोकाना साहेबांना पाठवू आणखी कोणाला पाठवू चर्चा करायला त्यांना कोण समन्वय साधायला माणूस पाहिजे त्यांना पाठवू त्यात काय आपलं समन्वय समन्वय कदाचित